गुन्ह्यात अटक न करण्यासाठी लाच घेणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकासह हवालदाराला लाचलुचपत विभागाने केली अटक. अटक न करण्यासाठी तक्रारदाराकडून पंचवीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी करणाऱ्या चाकूर पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षकासह पोलीस हवालदाराला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. शेतीतील सामायिक बंधाऱ्यावरील झाड तोडण्याच्या कारणावरून भांडण होऊन चाकूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यात अटक न करण्यासाठी तक्रारदाराकडून पंचवीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली. पांडुरंग दिगंबर दाडगे पोलीस हवालदार आणि दिलीप रघुत्तमराव मोरे पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन चाकूर अशी रंगेहात पकडण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पथकाने सापळा रचून लाचेच्या रकमेसह ताब्यात घेतलं आहे. Bureau report S B N Marathi Latur, सोबत सलीम शेख.